मुंबईकडे निघाला मराठ्यांचा मोर्चा, सरकार सांभाळा तुमच्या खुर्च्या असा इशारा देत कोल्हापुरातील मराठा कार्यकर्ते मुंबईच्या दिशेनं रवाना झाले. शाहीर दिलीप सावंत यांनी पोवाड्याच्या माध्यमातून सरकारला हा इशाराच दिलाय.
जे शाहीर आहेत तो शाहिरी मुजरा करण्यासाठी या ठिकाणी मुंबईच्या दिशेनं कूच करतायत आणि शाहिरीच्या माध्यमातून ठिकठिकाणी शाहिरी म्हणत सरकारला जागं करण्याचं काम ते करणार आहेत. सरकारला जागं करण्यासाठी विशेष असा पोवाडा तयार केलेला, नेमकं काय सांगा थोडक्यात?
मुंबईत येणार मराठ्यांचा मोर्चा, सरकार सांभाळा तुमच्या खुर्च्या. मुंबईत येणार मराठ्यांचा मोर्चा, सरकार सांभाळा तुमच्या खुर्च्या. शिवशाहूंचे मावळे आम्ही नाही माघार, आरक्षण घेतल्याशिवाय पुन्हा नाही सरणार. म्हणून या सरकारला कोल्हापूरच्या मिरच्या आता झोंबणार. सरकार सांभाळा तुमच्या खुर्च्या, सरकार सांभाळा तुमच्या खुर्च्या.
सरकार सांभाळा तुमच्या खुर्च्या अशा प्रकारचं जे एकूण पोवाडा आहे तो घेऊन मुंबईपर्यंत आम्ही कूच करणार आहोत आणि सरकारच्या खुर्च्या आम्ही हलवणार आहोत अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी हे आंदोलक घेताना दिसत आहेत. कॅमेरा मृत्यूंचा प्रताप नाईक, झी मीडिया, कोल्हापूर.